हॅलो, नमस्कार सगळ्या जणी, कशा आहात? सर्वांना शुभ सकाळ. कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी फार मनापासून हृदयातून आभारी. दिवसाची सुरुवात बरोबर 5ला झालेली आहे, पण पाऊस जो आहे ना बाहेर सुरू आहे, त्यामुळे बाहेरची कामं तर होत नव्हती, म्हणून मग मी आतलीच कामं, माझी आंघोळ वगैरे केली आणि आलेली होती पहिला वरती, कारण म्हणलं इथलं पहिला उघडूया, कारण मुलं करतात न करतात काल तसंच राहून गेलेलं होतं, चिमण्या वैतागल्या होत्या. किट्टोना पहाटेचा उठून सुद्धा अभ्यास करते, म्हणजे ती सवय लावून घेत आहे आता. आता तर सुरुवात आहे, पण ती अंगवळणी सवय लागणं गरजेचं आहे. मग कधी कधी काय करते की उठते आणि कधी कधी एवढा आळसपणा करते की झोपून देते. मला सांगते कशी, मला उठव वेळेत, आणि जेव्हा उठवायला जाते कधी कधी उठलेली असते आणि तशीच झोपून जाते. आणि कधी कधी तर असं होतं की ती तिच्या हिशोबाने 4ला वगैरे उठते आणि अभ्यास करते. असं चालायचं आता ते शेवटी त्यांच्या मूडवरती वगैरे आहे. सकाळी इथं मात्र एक लय आळस भरलेला असतो, रात्रभर ही दोन्ही झोपू देत नाहीत, एवढा दंगा करतात. सकाळी उठा म्हणलं तरी जागा सोडत नाही, ते उचलायचं, त्यांना काढायचं, <laughs> त्यांचे नखरे वेगळे सुरू असतात. पण एक गोष्ट खरी तुम्हाला नक्की अगदी मनापासून बोलेन, जेव्हा कधी दरवाजा उघडते आणि ही दोन चिमुकली जेव्हा बघते, बाहेर शेरू असतो, मन खूप प्रसन्न होतं. त्यांच्यामध्ये आमच्यामध्ये जो काही आपलेपणा आहे, ते काय जे प्रेम देतात वगैरे, किंवा त्यांचं सकाळचं जे काही नखरे असू दे, एक प्रेमानं आपली माणसं म्हणून जे त्यांचं आमच्याशी वागणं वगैरे आहे ना, ह्या गोष्टी बघितल्या ना की बाकी सगळं राहू दे, पण मन समाधान होतं. सगळ्यात पहिला कोणीही झोपेतनं उठू दे, पहिला बाहेर येतात सगळेजण. मग ते तुमचे दादा असू दे, कितीही वाजता उठू दे, पण पहिला येतात बाहेर, त्यांना बोललं जातं, बघितलं जातं. ते पण आमची वाट बघत बसलेले असतात की आता दरवाजा खोलेल, मग दरवाजा खोलेल असो. त्याच्यानंतर मग झाड झटक केली, कारण बाहेर पूर्ण जाऊ शकत नव्हते, पाऊस सुरूच होता. काय कोणास ठाऊक, सध्या जो पाऊस आहे ना, धड पावसाळी पाऊस नाही, म्हणजे विनाकारणची चिरचिर चिरचिर, पुन्हा मधीच कुठेतरी एक 10 मिनटं मोठा पड, पुन्हा मग बारीक, पुन्हा अचानक उघडच, कुठं थोडंसं ऊनच पड, पावसाळा आहे का काय आहे देव जाणे. म्हणून मग इथल्या इथं मी आवरून घेतलं सगळं. आता बनवायचा होता नाश्ता, कारण किट्टो आवरायला लागलेली होती, तोपर्यंत म्हणलं उपीट बनवावं.
परिसरामध्ये जर बघायला गेलं तर खूप सारं मॉइश्चर निर्माण झालेलं आहे. ह्युमिडिटीचं ठीक आहे, पण त्याच्यापेक्षा मॉइश्चर जे आहे ते जास्त प्रमाणात आहे वातावरणामध्ये. आणि तशाच पद्धतीने आपली फरशी असू दे किंवा काही असू दे, सगळीकडे तेच वातावरण आहे. आणि माझं तर असं झालंय ना की ती फरशी पण चिपचिपी आणि आपली स्किन पण चिपचिपी. या वातावरणामध्ये आपली स्किन जी आहे ना ती जास्त अशी हेवी होते. म्हणजे असं वाटतं ना की जड जड जड, चिपचिप त्वचा जी आहे ती कोणालाच आवडत नाही. तसंच माझं पण आहे आणि एकदम त्वचा अशी जड जड होते. मग असा विचार होतो की चला पाणी मारा तोंडावर, फेसवॉश करा. का तर ते आपल्याला चोपटपणा जो जसा भांड्याला असतो तसं चेहऱ्याचा चोपटपणा करण्यासाठी सतत ते फेसवॉश करायचं, फेसवॉश करायचा. त्याचा परिणाम स्किनवरती पण होतो. सतत फेसवॉश करणं, सतत त्वचा धुणं म्हणजे कुठेतरी ड्रायनेसपणा जो आहे तो जास्त प्रमाणात आपल्या स्किनला दिसून येतो. तसंच माझं पण झालेलं होतं. त्वचा जर जास्त तेलकट असेल तर त्याचा पण परिणाम होतो. म्हणजे काय होतं तर पिंपल्स जे आहेत ते ऑइली त्वचेला जास्त प्रमाणात येतात. तर मी माझे जे क्युअर स्किनचे डॉक्टर आहेत त्यांच्याशी थोडंसं मार्गदर्शन घेण्यासाठी म्हणजे कॉलवर बोलले त्यांना, कारण तशी तरी आमची अपॉइंटमेंट जी असते ती पर महिन्याला असतेच. <laughs> एक तारीख जी असते ती फिक्स ठरलेलीच असते. त्याच्यासाठी आम्ही एक तासाचा वेळ जो असतो तो काढून ठेवलेला असतो. त्याच्यामध्ये मी त्यांना असाच क्वेश्चन विचारला की बाबा असे असे प्रॉब्लेम्स असतात किंवा असं असं थोडंसं सगळं चेंज झाल्यानंतर आपल्या स्किनमध्ये चेंजेस होतो, तर त्याच्या वेळेला आपण काय करू शकतो. जेव्हा आम्ही सारे प्रश्न विचारतो तेव्हा त्यांचं एक असतं की बाबा कशा पद्धतीनं म्हणजे प्रोडक्ट वापरत असता किंवा तुम्ही डाएटमध्ये काय करत असता, म्हणजे खूप गोष्टी असतात. आता जे काही असतं मंथली आपलं चेकअप त्याच्यामध्ये ते भरपूर सारं मार्गदर्शन पण देत असतात आपल्याला आणि सोबत आपल्याकडून सुद्धा खूप साऱ्या गोष्टी विचारून घेतल्या जातात. जसं की बघा, प्रोडक्ट नीट वापरता का, दुसरी गोष्ट म्हणजे खाण्यामध्ये काय आहे, पाणी किती पिता, ह्या सगळ्या गोष्टी. आणि माझे फोटो जे आहेत ते पर महिन्याला जे काही चेकअप असतं त्याच्यामध्ये माझे फोटो पुढचा आणि साईडचा असे दोन फोटो जे आहेत ते घेतातच आणि त्याच्यानुसार बघतात की बाबा किती चेंज आहे का, चेंज झालाय का न झालाय. मग त्याच्यावरती बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात. तर मला क्युअर स्किनची ही एक गोष्ट आवडते की आपला ट्रॅक रेकॉर्ड पण राहतो आणि आपले रिपोर्ट पण मिळतात त्यांच्याकडून. बिफोर कसा होता आणि आफ्टर, बिफोर आणि आफ्टर दोन्ही फोटोमध्ये तुम्हाला डिफरन्स दिसेल. तर आपला रिपोर्ट जो आहे तो आपल्याला दिला जातो. मग त्याच्यामध्ये आपल्याला कळते की बाबा हा आपली स्किन कितपत हेल्दी होत आहे. मी असं नाही म्हणत की आता तुम्ही हे प्रोडक्ट जर वापरायला चालू केले किंवा वापरले तर तुमचे प्रॉब्लेम जे काय आहे ते लगेच सॉल्व्ह होतील, सगळी तुमची जी काही त्वचेची समस्या आहे सगळी दूर होईल वगैरे, असं लगेच एका झटक्यात होत नसतं. जसं आपण म्हणतो की तूप खाल्लं की रूप येत नसतं, तर तेवढा वेळ दिलेला आहे. मी 2 वर्ष झालं मी क्युअर स्किनशी जोडलेले आहे. प्रोडक्ट व्यवस्थित वापरलं जातं, पर महिन्याचं जे चेकअप असतं ते मी घेतच असते, कधीच चुकवत नाही. मला खूप वेळा सांगितलं की तुमची स्किन चांगली पाहिजे असेल तर सगळ्यात बेस्ट सोल्युशन म्हणजे पाणी. जेवढं पाणी पिचाल तेवढं तुमची स्किन जी आहे ती स्वच्छ नितळ राहते. आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे रुटीन चेकअप, कारण रुटीन चेकअपमध्येच आपल्याला कळतं की बाबा आपण एव्हरी मंथ जे काही प्रोडक्ट वापरतो ते कितपत काम करतात, काय करतात, त्याच्यानुसार ते सोल्युशन पण देत असतात. तिथले डॉक्टर जे आहेत ते सर्टिफाईड डॉक्टरांची टीम आहे आणि कस्टमाइज केलेला डाएट प्लॅन हा महत्त्वाचा पार्ट आहे. म्हणजे एवढ्या सगळ्या गोष्टी कुठे बाहेर जावा, केस पेपर काढा, खूप वेळ वाया घालवा, या कुठल्याही गोष्टी न करता आपल्यासाठी एवढ्या गोष्टी ज्या आहेत त्या क्युअर स्किनने केलेल्या आहेत आणि ह्या सगळ्या फ्रीमध्ये आहेत. फक्त पैसे कधी पे करायचे असतात जेव्हा तुम्ही ते प्रोडक्ट जेव्हा खरेदी करता, कारण तुमची ऑइली स्किन असेल, ड्राय असेल, ह्या हिशोबानं तुम्हाला प्रोडक्ट दिलं जातं. त्याच वेळेला तुम्हाला पैसे द्यायचे आहेत. तुमचे प्रॉब्लेम्स कसे असतील त्या हिशोबानं तुम्हाला किट दिलं जातं आणि ह्या किटमध्ये जवळजवळ 1400 ते 2000 पर्यंत तुम्हाला प्राइस बसू शकते, कारण तुमचे प्रॉब्लेम्स किती आहेत, जास्त स्किन म्हणजे इश्यू असतील तर त्याच्यानुसार ते तुम्हाला पैसे बसणार, त्यामुळे हा डिफरन्स जो आहे तो असणारच आहे. तिसरी गोष्ट, जवळजवळ 98% कस्टमर जे आहेत, जर तुम्ही रिव्ह्यू बघायला गेला क्युअर स्किनचा, कारण रिव्ह्यू असतात, जसं आपण कुठली प्रोडक्ट वगैरे खरेदी केलं तर रिव्ह्यू देतो, तसंच बऱ्याच जणांनी स्वतःचे रिव्ह्यू दिलेले आहेत. तर 98% कस्टमर जे आहेत ते सॅटिस्फाईड आहेत, खुश आहेत. क्युअर स्किनच्या वापरामुळे त्यांना खूप सारा बदल झालेला आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेले आहे, सोबत कमेंटमध्ये सुद्धा लिंक दिलेले आहे आणि कमेंटमधली लिंक मी पिन केलेली आहे, त्यामुळे तुम्हाला सोपं जाईल. आणि यामध्ये जर तुम्हाला डिस्काउंट पाहिजे असेल तर माझा Coupon code वापरायचा आहे. माझा Coupon code आहे PRANJAL Pranjal 100. हा जर माझा Coupon code वापरला तर त्याच्यामध्ये तुम्हाला 100 रुपयाची सूट मिळेल. तर असो लिंक दिलेले आहे, ज्यांना गरज आहे ते नक्की जाऊ शकता.
नाश्त्यामध्ये उपीट बनवायचं होतं, त्यामुळे ते काय एक 10 मिनिटाची फक्त रेसिपी आहे उपीटची. म्हणलं त्याच्या आधी चला जाऊया जरा टेरेसला, थोडंसं मन पण फ्रेश करूया. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, पाऊस उघडलेला होता आणि मला टेरेसचा व्ह्यू जो आहे तो तुम्हाला दाखवायचा होता, कारण खूप साऱ्या जणींना नैसर्गिक वातावरण, माझ्या मते एक 5%च लोक असतील ज्यांना नैसर्गिक वातावरण आवडत नाही, ते पण त्यांचे काहीतरी प्रॉब्लेम वेगळे असतील म्हणून, अन्यथा 95% लोकांना ना सगळ्यात जास्त निसर्गाचा म्हणजे जो आस्वाद घेणं म्हणतात ना तो भरपूर प्रमाणात आवडतो आणि देवाच्या दयेने आम्हाला मिळते <laughs> आणि ते मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला शेअर करते. त्यावेळेला तुम्ही फ्रेश होता, तुमचं मन पॉझिटिव्ह होतं. आणि एक सांगते की तुम्ही व्हिडिओ कधीही बघताय, ज्यावेळेला तुम्हाला पॉझिटिव्हिटी मिळते ना तर तो व्हिडिओ आमचा साध्य होतो. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त सजेशन मागितलेलं होतं की जी लांब बाही झालेली आहे ब्लाऊजची त्याचं मी काय करू शकते. बापरे बाप, एवढी सोल्युशन मिळाली, एवढ्या जणींनी कमेंट केल्या, प्रत्येकीकडे जे असणारे ऑप्शन आहेत ते त्यांनी कमेंटच्या स्वरूपात मांडले. खूप बरं वाटलं की आयडिया मिळाली की बाबा हा हे असं करू शकतो. आणि एक ताई बरोबर खरं बोलली की तो करताना आहे ना टेलर लोक कंटाळा करतात. तर खरंच सांगते मी जेव्हा बोलले ना एवढं करा तर ते त्यांना कंटाळाच वाणे वाटत होतं. पण असं जर त्यांनी दिलं तर घेऊया करून, नसेल तर मग मापामध्ये आपण चेंज करूया. ज्यांना आपल्या दारापुढे घरापुढे झाडं लावायचे आहेत, ज्यांना गार्डनिंगचा शौक असेल त्यांना एक सांगेन, हे जे वातावरण आहे ना हे एवढं बेस्ट वातावरण आहे. या वातावरणामध्ये तुम्ही लावलेली कुठलीही झाडं असू दे ती फेल जाणार नाहीत, कारण हे वातावरणच सूट होण्याजोगं आहे. जसं की प्रत्येक गोष्ट जी आहे परफेक्ट आहे. त्यामुळे तुम्हाला जर लावायचं असेल ना तर दारासमोर असू दे किंवा टेरेसवरती असू दे, तुम्ही अशा पद्धतीनं ह्या सीझनमध्ये नक्की म्हणजे झाडं आणा. हां, आता थोडंसं झाडांचे रेट ह्या सीझनमध्ये वाढलेले असतात, म्हणजे आमच्याकडे तर असतात. उन्हाळ्यामध्ये लो प्राईज असते, कारण उन्हाळ्यामध्ये ना बऱ्यापैकी झाडांची विक्री जी असते किंवा घेवाणदेवाण कमी प्रमाणात असते, पण आता मात्र प्रचंड प्रमाणात असतो. त्यामुळे 20-20 30-30 रुपये कधी कधी वाढवले जातात. आधीच्या घराकडची जेवढी शोची झाडं होती ती सगळी कोल्हापूरमध्ये उजगावमध्ये गणेश नर्सरी म्हणून आहे. तुम्ही कुठेही गुगलला टाकलं तरी तुम्हाला मिळून जाईल. तर त्या नर्सरीमधली सगळी शोची झाडं होती. पण जेवढी आता काय फुलांची झाडं, गुलाबाची वगैरे कुठलंही फुलं असू दे, त्यातल्या बऱ्यापैकी फुलांची झाडं जी आहेत ती गांधीनगरला जाताना रोड आहे ना, त्या रोडनं घेतलेले आहेत. म्हणजे जेव्हा कोल्हापूरचा व्यक्ती कमानीमधून आत येतो बघा, सहर्ष स्वागत आहे, आणि बाहेर जातो ना, त्या लाईनला भरपूर प्रमाणात लोकं बसलेले असतात. आणि तिथं एकाच चढीत एक असतं की माझ्याकडे या आणि तुझ्याकडे या, कारण ती लाईनच पूर्ण जी आहे तिथं तुम्हाला चांगली रोपं मिळतील. फुलांसंदर्भात मी बोलते. आणि तुम्हाला जर फळ झाडं वगैरे लावायचे असेल तर ती गणेश नर्सरी आहे. तसंच सोबत आता रुईकर कॉलनीत पण आहे. हे बघा, घर व्हायच्या आधी मला काय माहीत नव्हतं कुठं मिळतं काय मिळतं. आम्ही पण आपलं गुगलवर टाकायचो. गुगलवर टाकल्यानंतर नियर मी नर्सरी म्हटलं की जिथं येईल तिथं जात होतो. खूप फिरलो आम्ही, झाडं घेण्यासाठी फिरलो, प्रचंड प्रमाणात झाडं लावली. सुट्टीचा दिवस जो असायचा ना तो आमचा खरेदीचाच असायचा. हे यूट्यूबच्या आधीचं बोलते, आधीच्या घरात गेल्या गेल्या. त्याच्यानंतर मग काय नाही, थोडंसं शांत घेतलं. जसं इथं आल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी केल्या ना, तसंच तिथं पण होतं. असं मी आलेले होते स्वयंपाकाला. मला एक तुम्हाला कमेंट दाखवायची आहे. इथं मी कमेंट तुम्हाला लावत आहे आणि त्या ताईने आवर्जून सांगितलं की हे व्हिडिओमध्ये नक्की शेअर कर ताई. तर कमेंट मी इथं स्क्रीनवरती लावत आहे की मिक्सरचं बटन जे आहे ते चालू राहिलं, त्याच्यानंतर खूप मोठा स्फोट झाला. नशीब योगायोगाने सांगते ते घरात कुणीही नव्हते म्हणून ते बऱ्यापैकी बचावलं. तर स्वामींचे खरंच आभारी की कुठल्याही छोट्या मोठ्या दुर्घटना घडतात, त्यावेळेला तुमची हजेरी तिथं नसल्यामुळे तुम्ही बऱ्यापैकी त्यातून सेफ होता, हे एक महत्त्वाचं आहे. पण बऱ्याच स्त्रियांना अशी सवय असते की काम झालं की बटन बंद केलं जात नाही. मला पण पहिला ती सवय होती, पण इकडे आल्यापासून तुमच्या दादांना डोक्यावरच बसतात कुठलं काही चालू दिसेल तर, म्हणजे जसं की मिक्सरचं असू दे किंवा मशीनचं असू दे, काम झालं की बटणं बंद, काम झालं की बटणं बंद. ते आम्हाला पण सवय लागल्या की काम झालं की बटणं बंद करायची. पण तुम्हालाही सांगेन, आता ही कमेंट लावलेली आहे त्यातून तुम्ही बघा, ज्यांच्या घरात लहान मुलं आहेत त्यांना तर आवर्जून सांगेन की चार्जर काय करतो आपण तसंच ठेवतो आणि चालूच राहतं, काढणं घालणं चालू करणं. यामुळे सुद्धा ज्यांची लहान मुलं आहेत ती तोंडामध्ये वगैरे कधी कधी घालतात, काही घटना घडलेल्या आहेत. मिक्सरचा स्फोट होतो ही पहिल्यांदा मी गोष्ट या ताईंकडूनच हे केलेलं आहे. अन्यथा मी फ्रीज म्हणजे फ्रीजचा, आपलं गॅसचा वगैरे असे बरेचसे स्फोट होतात, गिझरचा वगैरे, पण मिक्सरचा पण होतो. मिक्सर पण अनसेफ राहतो, हे म्हणजे आज मी पहिल्यांदा बघितलेलं आहे. त्यामुळं म्हणलं चला, तिनं पण रिक्वेस्ट केली आणि आपल्या चॅनलमधून बऱ्यापैकी म्हणजे सावध राहणं किंवा सतर्कतेने राहणं किंवा जपून राहणं ह्या काही गोष्टी असतील देणं म्हणजे ती पण एक चांगलंच आहे की बाबा डेली तुमचा काय जो वेळ देतात त्यातून एक चांगलं मिळालं तर बेस्ट आहे. म्हणून मी पण तुम्हाला ते दाखवत आहे. तुम्ही पण सांगते सगळी बटणं काम झाली की बंद करा. मशीनचं सुद्धा मला पहिला सवय होती, सगळं चालू ठेवायचं आणि काय नाही, गेल्यानंतर फक्त कपडे टाकायची, लिक्विड टाकायचं आणि यायचं. तुमच्या दादा म्हणले तुम्ही एवढं करता बायका, तुम्हाला एवढं करताना वेळ जात नाही, तुम्हाला खटका जो आहे तो बंद चालू करायलाच काय प्रॉब्लेम आहे, चालू करा येतं पण तुम्ही बंद का करू शकत नाहीये. तर त्यांचं पण ते बरोबर आहे. आणि दुसरी गोष्ट, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तूची आपण कधीच गॅरंटी देऊ शकत नाही. माणसाची इथं गॅरंटी नाही आहे की आज काय होईल आणि उद्या काय होईल. तसं इलेक्ट्रॉनिक वस्तूंचं आपण काय घेऊन बस. आणि त्या ताईंचेही खूप मनापासून आभारी की तुम्ही ही गोष्ट शेअर केली आणि शेअर केल्यामुळे ती मला पण माहीत झालं की बाबा मिक्सर पण धोक्याचा आहे. आणि आज बऱ्याच जणींना पण म्हणजे माहिती होईल की बाबा हां, आपण पण थोडंसं लक्षपूर्वक राहावं. असं मी बनवत आहे वरणा. उपीट तर बनवलं, साधं सिंपल असं उपीट बनवलं. कढीपत्ता आता वर कधी जाऊ म्हणलं टेरेसला, कारण सकाळी गेले विसरून आले आणायचं. आता म्हणलं पुन्हा हेलपाटा नाही करत, एक्स्ट्रा जर वर खाली फेऱ्या केल्या तर विनाकारणचे पाय दुखतात, त्यामुळे म्हणलं स्किप करून टाकूया. आणि कोथिंबीर तर काय नव्हतीच. वरणा जो होता ना तो वरणा, आता वरणा म्हणलं की बऱ्याच जणी म्हणतील हे कसला वरणा काय, कोल्हापूरमध्ये याला वरणा म्हणलं जातं. त्याच्या शेंगा असतात आपल्या रेग्युलर शेंगाप्रमाणे, त्यातलं बी काढलं जातं आणि ते वांग्यामध्ये घालून वरणा वांग्याची भाजी खूप फेमस आहे. वरणा वांगा आणि बाजरीची भाकरी बऱ्याच जणांची फेवरेट डिश जर बघायला गेला तर कोणाकडे असेल नसेल मला माहीत नाही, पण मी लग्न करून जेव्हा आले तेव्हा मला पहिल्यांदा वरणा वांग्याची <laughs> ओळख झाली की बाबा हे मिक्स भाजी करतात अशी असते आणि ते खाल्ल्यानंतर छान लागली. पण इथं काय झालेलं होतं की पाव किलोसुद्धा वरणा नव्हता, त्याच्या बिया किती निघाल्या तुम्ही बघितलं असेल. आणि मग किती करणार किती घालणार, वांगी तर काल संपवलेली होती, म्हणून म्हटलं चला बटाट्यामध्ये घालावं आणि बटाट्यामध्ये घालून भाजी बनवलेली आहे. सोबत शेवग्याच्या शेंगा. ही काय देशी शेवगा शेंग नाही, त्यामुळे ही काय एवढी चवीला लागत नाही. हायब्रिडमधली येते ही अशी मोठी मोठी, तेवढी चवीला लागत नाही, पण ठीक आहे त्याची आमटी. आज ना दादांसाठी खास नाश्त्यामध्ये बनवत आहे आंबील, नाचणीचं आंबील. नाचणीचं आंबील करायसाठी नाचणीची जी काय प्रोसिजर आहे ती मी शेअर केलेली आहे. स्वच्छ धुयाची, फॅनखाली वाळवायची, त्याच्यानंतर मग मिक्सरमधून वाटायची म्हणजे पावडर करायची, पण त्याच्या आधीसुद्धा ती नाचणी भाजायची. काजू बदाम जर पाहिजे असेल तर भाजून तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता आणि व्यवस्थित दळून घेऊ शकता. मग ते जात्यावर असू दे किंवा घरात मिक्सरवरती वगैरे असू दे. आणि दही थोडंसं फोडणी द्यायची. मी सिम्पल करत होते ते, पण कमेंट आल्या ताईंचे की अशी कर, आणि ही रेसिपी त्यांना भरपूर आवडली, साधी सिम्पल लसणाच्या फोडणीची. मुलांचा डबा जो आहे तो पॅक करून दिला. आणि काल डब्याबद्दल मी माहिती जी शेअर केली, खूप साऱ्या जणींच्या कमेंट होत्या की आमच्यासोबत पण सेम असा अनुभव आहे, आम्हीही ती गोष्ट अनुभवलेली आहे. आणि बघा आता मी नाश्ता द्यायला आले, रिॲक्शन बघा तोंडाची. कधी कधी मला असं वाटतं की यार आपण चांगलं जे काय करू ते पण कधी कधी समोरच्या माणसाला ओव्हर तर होत नाही आहे ना. बघा त्याच्यामागं आपली काळजी असते, सगळं असतं, पण या लोकांचं बघा कसं असतं, किती जुलमावर येऊन ते खाल्लेलं आहे.
अत्याचार.
कसला?
हं?
का ठेवलं?
बस.
सध्या ना उन्हाळ्यामुळे ना दादांच्या पूर्ण दुपारच्या जेवणावर परिणाम झाला आहे. कारण उन्हाळ्यामध्ये त्यांनी काय केलं की पाणी जास्त पिणं, जेवण कमी, पाणी जास्त पिणं, जेवण कमी, ह्या गोष्टी केल्या. कारण का पाणी पिल्यानंतर जेवण जात नव्हतं. दुपारचं म्हणजे जेवणं कमी आणि पाणी जास्त घेतल्यामुळे ना भूक जी असायची ती एका चपातीमध्येच पूर्ण व्हायची. मग एक चपाती कधी कधी माघारी यायचे, तिथं कुठं तर डॉगी वगैरे काय असेल तर तिथं टाकायचे किंवा ते माघारी आणणार. मी असा विचार करायला लागले की अशा पद्धतीने सकाळी तर ते नाश्त्याला किरकिर करायची, ते मध्येच कुठनं भटर आणलेलं होतं, 2 महिने तेच खाल्लं, ते बंद झालं. जे काय आपण देतोय ते पण त्यामध्ये पण शॉर्टकट मारायचा, पुन्हा जेवणाचं पण असं, मग अशानं कसं व्हायचं? म्हणून ना थोडंसं मी नाश्त्याबद्दल स्ट्रिक्टली घेतलं की म्हटलं हां ठीक आहे, दुपारचं जेवण हे यांच्या हिशोबाने जेवतात, आपण कुठे जातो तिथं बघायला. पण सकाळचा नाश्ता मात्र अगदी जेवण जसं असतं ना तशा पद्धतीनेच द्यायचा. मग ते चान चपाती असू दे किंवा इतर एखादा पदार्थ असू दे किंवा ज्यूस असू दे, मँगो वगैरे, ह्या अशा गोष्टी करून पाठवते. कारण तुम्हाला खरंच सांगते, त्यांचं तर हार्डवर्किंग कामच आहे. आणि आपण लेडीजना घरामध्ये असतो, कधी कधी आपण काय करतो ना की आधीमध्ये जर आपल्याला भूक लागली तर आपण काहीही मुठभर घेतो आणि खातो. माझं होतं तसं कधी कधी, कारण जेवणाचं आपल्या कधी कधी नियोजनमध्ये राहत नसतं, कधी कधी कामाच्या ह्याच्यामुळे वगैरे. पण त्यावेळेला आपण इतर काहीतरी गोष्टी घेतो आणि खातो. तसं जेंट्स लोकांचं नसतं, आपण जेव्हा देऊ तेव्हाच ते खातात. आणि बाहेरून खाऊन येणारे जे असतात त्यांचं काय मग टेन्शन घ्यायची गरज नाही आहे, ते स्वतः स्वतः बघून येतात. पण आपल्या घरात तसं आहे की बाहेरून पण काय खाऊन येणार नाही आहे. मग आपण थोडासा म्हणतात ना की चेंज करणं गरजेचं आहे. मग कसा, तर अशा पद्धतीने नाश्ता. असं ही का मी शेअर केलं, कारण ते तोंड बघितलं की तुम्हाला वाटेल की बाबा हा खरंच अत्याचार होतो का, ताई जरा ओव्हर करते का, एक्स्ट्रा करते का, तर त्याचं उत्तर दिलं मी. माझं लिक्विड वगैरे जे संपलेलं होतं, त्याच्यानंतर घरातली भरपूर सारी कामं, कारण आपल्या रुटीनमध्ये काही कामाची लिस्ट दिवसभर संपता संपत नाही आहे. आणि जेव्हा कधी मी अशी रुटीन शेअर करते, मला ठरलेली कमेंट आहे की तुझी होम टूर दे, होम टूर दे. तुम्हाला जर सांगते, पूर्ण होम टूर बघायची असेल तर जेव्हा घर बांधले ना त्यावेळी एक व्हिडिओ मी शेअर केलेला होता माझा पूर्ण डेली क्लिनिंगचा, त्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण घर जे आहे ते दिसेल. कारण नवीन इथं आल्यानंतर राहायला बऱ्यापैकी मी माझं रुटीन शेअर केलेलं होतं पूर्ण क्लिनिंगचं, आणि त्याच्यामध्ये ते आहे घर. बाकी प्रॉपर तुम्हाला होम टूर एक द्यायचे आहे. वास्तुशास्त्र ह्या विषयावर एक व्हिडिओ बनवायचा आहे की बाबा वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये कुठली गोष्ट काय ठेवली. आता बाकीचं वास्तुशास्त्र काय आपण रेग्युलर आहे तेवढंच केलं, आणि मशीनवरचा एक व्हिडिओ लवकरच तुम्हाला देईन मी. चला व्हिडिओचा एंड करते, आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.